श्री स्वामी समर्थ. तर स्वामींच्या फोटोला जो हार आहे या फुलांचा, तर त्या दिवशी फोटो पुसायला काढला आणि हाराला धक्का लागून हारातली काही फुलं अशी आपोआप निखळून पडली. तर म्हटलं चला आज तुम्हाला ही फुलं दाखवूया जी मला खूप आवडतात, वर्ष वर्ष टिकतातही आणि आपण त्याचा उपयोग शोभेसाठी करू शकतो, देवापुढे ठेवू शकतो कायमस्वरूपी. ही फुलं जशीच्या तशी राहत असल्यामुळे ह्याचा वापर आपण बरेच शोभिवंत वस्तू बनवण्यासाठी करू शकतो. आणि विशेष म्हणजे ही पाण्यात घातली की त्याच्या कळ्या तयार होतात, थोडासा रंग जातो पाण्यामध्ये त्याचा, पण ती कळ्यांच्या रूपात होतात आणि सूर्याचं ऊन लागलं की ती पुन्हा फुलून येतात. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या फुलांचा वापर वर्षभर आपण घरात सजावटीसाठी देवाच्या हार माळा बनवू शकतो आणि देवांना सजवू शकतो या फुलांपासून. तर खूप छान वाटली फुलं आणि म्हणून तुम्हाला आज खास दाखवली. तर या फुलांचं नाव कोणाला माहीत असेल तर जरूर सांगा, मला तर माहीत आहे पण पाहूया कोणाला नाव माहीत आहे. बरेच दिवस मी या फुलांच्या हार शोधत होते आणि दादर मठाला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा मला मार्केटला हार मिळाला आणि मी तो स्वामींसाठी घेतलेला. तर नाव माहीत असल्यास जरूर सांगा.